अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर पोलीस ठाण्याच्या परिसरात आज संतप्त ग्रामस्थांचा जमाव दिसून आला. चाळीसगाव डांगण परिसरातील नागरिकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्याकडे मोर्चा नेत अवैध दारू विक्रेत्यांविरोधात तातडीनं कठोर कारवाईची मागणी केली. गावातील महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवत आरोपीस कठोर शिक्षा द्यावी व पीडित वृद्धेला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. ही धक्कादायक घटना शनिवारी 24 मे रोजी दुपारी चाळीसगाव डांगण येथील अतिदुर्गम भागात घडली. 75 वर्षीय वयोवृद्ध महिलेला एकटी पाहून खिडकीतील रहिवासी 75 वर्षीय वयोवृद्ध महिलेला एकटी पाहून खडकीतील रहिवासी व स्थानिक दारू विक्रेता नाथू बांडे याने मद्यधुंद अवस्थेत तिच्यावर बलात्कार केला. तसेच हा प्रकार कुणालाही सांगितल्यास संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. घटनेमुळे भयभीत झालेल्या पीडित महिलेनं काही काळ ही बाब गुपित ठेवली. मात्र प्रकृतीत बिघाड झाल्यानंतर तिने आपल्या अपंग मुलगी व जावयाला हा भयंकर प्रकार सांगितला. त्यानंतर पुरुषवाडी गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत राजूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आरोपीस अटक केली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून ग्रामपंचायत सदस्यांसह गावातील महिला मोठ्या संख्येनं पुढे येत आरोपीस कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी करत आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो, राजूर.
ती बिचारी 2 दिवस घाबरून राहिली आणि घाबरून राहिल्यामुळं काय आलं की शेवटी कुठंतरी एका महिलेला माहीत झाल्यामुळं हे सगळ्या गावकऱ्यांनी उठवून घेतलं.
नाही नाही, गुन्हा दाखल आहे आपल्याकडे, आरोपी पण आपला आता अटक होईल. ठीक आहे, आपली सगळी कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. गुन्हा दाखल झालाय. तुम्हाला आता उशिरा माहीत पडलं ती गोष्ट वेगळी, परंतु माझ्याकडे ऑलरेडी बसलेले आहेत, ते बऱ्याच वेळेपासून बसलेले आहेत.
पण नाही नाही हे हा हा पण आमचं असं म्हणणं आहे का आमच्या गावात दारू आणि हा विषय खूप अवघड आहे, पण मग आता घडून गेल्यानंतर
हां हां, त्या सरपंच मॅडमलाही मी सांगितलेलं आहे. त्यांनी मागच्या वेळेला दारूबंदीची मिटिंग जेव्हा झाली तेव्हा देखील मी सांगितलेलं आहे, तुम्हाला कुठेही दारू जाणं चालताना दिसली तुम्ही मला फोन करा, तुमच्या तिथे 100% रेड होईल. ठीक आहे. हां, आणि मनात काही संदिग्धता आणू नका, काही शंकाही कुशंका काही जाणू नका.
आणि
100% योग्य ती कठोरातली कठोर कारवाई केली जाईल.
बस बस हीच अपेक्षा आहे.
लक्षात आलं का? कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. तुम्हाला आता व्यक्त होता येतंय, मला व्यक्त होता येत नाही. मला जो आहे ते कायद्यानुसार जे काय आहे त्या सगळ्या पूर्तता होईल.
नाही तर झालं फक्त भेटल्या का झालं गार सगळं.
काय म्हणले? काय म्हणले आजी?
पैसे भेटले ना म्हणजे गार नाही दादा होत आहे म्हणून
असं नसतं हो आजी, बरं का. तुम्ही जो विचार करता ती गोष्ट फार वेगळी आहे.
नाही पण होत आहे असं म्हणून
तुम्हाला आता पोलीस यंत्रणेवर जर विश्वास नसेल तर मी काय करणार तिथे?
नाही, विश्वास आहे पण मग कसं
तुम्ही पोलीस स्टेशनला
कायद्या
वाटत आहे नाही आले.
तक्रार द्यायला आले की नाही? माझ्या SP साहेबांना बोलणं झालं, माझं सगळं आमच्या ॲडिशनल साहेबांना बोलणं झालं, DYSP साहेबांना बोलणं झालं. मलाही काहीतरी हे आहेत ना, असं कसा विचार करू शकता आणि कसं बोलू शकता?
बरं, आता इथे एक घोषणा द्या, दारू विक्रेता हाय हाय म्हणा आणि दारू विक्रेता हाय हाय, दारू विक्रेता हाय हाय, दारू विक्रेता हाय हाय.
हौसाबाई तुळशीराम बांबळे. माझ्या आईचं वय 75 असून लिंबाबाई पुन्हा लेंबे तिच्यावर बलात्कार झाला, याच्यावर न्याय भेटलाच पाहिजे.
मी पुरुषवाडीचा मेंबर. आज शनिवारी आमच्या रात्रीचा अशी घटना घडली की एका महिलेवरती अत्याचार झाला. अत्याचार झाल्याच्या नंतर ती इतकी घाबरली, इतकी घाबरली ना आज की तिला आज 2 दिवस जगेन की नाही याची पण गॅरंटी कमी. तर खरोखर आम्ही क्लिप बनवतो अशासाठी बनवतो की खरोखर असे महिला आई बहिणी नाही असं होऊ नाही का. त्याच्यामुळं साहेबांनी थोडं लक्ष द्यावा, पोलीस खात्याने थोडं याच्या मागं थोडं काहीतरी थोडं हे करावा आणि खरोखर म्हणजे न्याय झाला पाहिजे असं करावं नाही का. त्याच्यामुळं.
हे चांगलं मावस बहीण आहे माझी, तिचा आब घेतलेलं आहे त्यांना.
माझे नाव राजू मारुती कोंडार. खूप 80 वर्षाची आजी आहे, तिच्यावरती एका दारू विकणाऱ्या नराधमाने बलात्कार केलेला आहे. तर तिला कुठंतरी आपण समाजाने न्याय द्यावा एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
आमची आजी आजी समान आहे, तिच्यावर बलात्कार झाला आहे, तर त्यांना कठोर शिक्षा व्हावी, आमचा न्याय मिळावा आम्हाला.
आमची सासू आहे, तिच्यावर बलात्कार झालाय. येऊ काय तर न्याय पाहिजे तिने. आज तिच्यावर झाला, उद्या आमच्यावर होणार आहे.
मध्ये म्हणजे पूर्ण न्याय भेटला पाहिजे आमच्या महिलांनी. हे असं होता परत कामा नाही.
याला शिक्षा आली पाहिजे, आलीच पाहिजे.
हा, याला शिक्षा भेटली पाहिजे.
गावातली दारू पण बंद झाली बंद झाली पाहिजे, दारू पण बंद झाली पाहिजे, आलीच नाही पाहिजे.
हा.
नाव सांगा.
हा, <clears throat> माझं नाव रमेश धर्मा लिंबे, राहणार पुरुषवाडी.
हा. बरं.
आज आमच्या पुरुषवाडी गावामध्ये शनिवारी रात्री मला वाटतं 3-4च्या दरम्यान आमची आजी
हो. बरं.
ही सदर ही महिला गावातील घराच्या घरकुलासाठी तिचे जावई आणि मुलगी आणि नातवंड मुली हे सगळे सहकुटुंब गावातल्या घराच्या कामकाजासाठी गावात थांबले होते. आणि खडकीचे जे दारू विक्रेते त्यांचं नाव नाथूराम बांडे यांनी तिथे 4 वाजता जाऊन त्या महिलेच्या घरात दारू पिऊन तिथेच झोपला आणि त्या महिलेवर अत्याचार केला. 4 वेळेस अत्याचार केला आणि त्या महिलेला सदर 2 दिवस चालता येत नाही. ती म्हातारी महिला जवळजवळ 70, 75, 80 वर्षाची असून तिला वरून जर तू सांगितलं तर जीवे मारण्याची तुला आम्ही पाहणार नाही, जीवेच मारू असं ते तुझ्या जावयाला मारू, तुझ्या मुलीला मारू अशी धमकी दिल्यामुळे ते गरीब महिलेनी आता तिचा पती नाही, एकच मुलगी, ती अपंग आहे, अशा कारणामुळे जावई पण कसा तरी थांबलाय तर तो पण काहीतरी त्याला दगा फटका होईल म्हणून त्या अशा अपेक्षेने म्हातारी घाबरून 2 दिवस 3 दिवस ती अशीच राहिली आणि गावकऱ्यांना हळूहळू ते नातेवाईकांना माहीत होत गेलं. शेवटी आमच्या पुरुषवाडीच्या सर्व गाव ग्रामस्थांनी, तरुणांनी हा उठाव केला आणि तिला जबरदस्ती उचलून इथे आणलं. का हे शेवटी अन्यायचं, आज तुझ्या भोवती झालं, उद्या कुणाभोवती होईल. आणि मला तर शर्म वाटते का 80-70 वर्षाच्या महिलेला अशी हे व्यसनी लोक किंवा कंटक, समाजकंटक हे असे करतात. आज तरुण महिलेला पण आमच्या शेतात जातात, सगळ्यांना आता आमच्या गावात थोडा भीतीच तयार झालेली आणि सदरच्या महिला पण आमच्या गावच्या आलेल्या आहेत, सर्व तरुणी आल्या आहेत, मोठ्या संख्येने इथे उपस्थित असून आमदार साहेबांकडेही गेले होते आणि ते जागेवर आता कानून व्यवस्था म्हणते आम्ही का तक्रार घेतलेली आहे, प्रोसेस चालू आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. पण गुन्हा आता काय, आता कानूनी नियमानुसार 2 दिवस होऊन गेले आणि त्याच्यात काय सापडणार. शेवटी वाट ही ठेवलीच. कायद्याने हे गुन्हेगार असेच असतात आणि गुन्ह्याचे लपवणारी व्यक्ती पण अशीच असते का 2 दिवस होऊन गेले आणि पीडित व्यक्ती तर त्यापेक्षाही मजबूर असते का का पीडित व्यक्तीला खुने जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे ती 3 दिवस काय अजून 8ही दिवस नसते आली. पण हे कुठंतरी तरुणांना किंवा गावातल्या समाजसेवकांना माहीत झालं, त्याच्यामुळे हे ओपन झालं. पण आज त्या महिलेचा पुरावा नष्ट केला गेला किंवा नष्ट झाला म्हणून काय तो गुन्हेगार लपला पाहिजे अशी मी कायद्यालाही सांगतोय. आणि इथल्या तालुक्यातील तमाम आमदार साहेब असो किंवा सगळेच सर्व धर्मीय, सर्व पंथीय आणि सर्व नागरिक सगळ्यांना माझ्या कळकळीची विनंती आहे का असं समाजात आदिवासी पट्ट्यात घडू नये आणि दारू आणि महिलेची छेडछाड अजिबात घडू नये, अन्यथा आम्ही इथे आंदोलन करण्यात येईल. ही बिचारी 2 दिवस घाबरून राहील आणि घाबरून राहिल्यामुळे काय आलं, हे शेवटी कुठेतरी एका महिलेला माहीत झाल्यामुळं हे सगळ्या गावकऱ्यांनी उठवून घेतलं.
नाही, गुन्हा दाखल आहे आपल्याकडे, आरोपी पण आपला आता अटक होईल. ठीक आहे, आपली सगळी कायदेशीर प्रक्रिया चालू आहे, गुन्हा दाखल झालाय. तुम्हाला आता उशिरा माहीत पडलं ती गोष्ट वेगळी, परंतु माझ्याकडे ऑलरेडी बसलेले आहेत, ते बऱ्याच वेळेपासून बसलेले आहेत.
पण नाही नाही हे हा पण आमचं असं म्हणणं आहे का आमच्या गावात दारू आणि हा विषय खूप अवघड आहे, पण मग आता घडून गेल्यानंतर.
हां हां, त्या सरपंच मॅडमलाही मी सांगितलेलं आहे, त्यांनी मागच्या वेळेला.